नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलचं नाव आहे Adinath Bachhav Academy. त्या चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं सहर्ष स्वागत. तर आपण आजपासून टॉप पंधरा प्रश्न पोलीस भरतीचे बघणार आहोत. तर आजची जी आपली क्वेश्चनची पंधरा क्वेश्चनची सिरीज जी आहे, तर ही सिरीज दोन हजार एकोणावीस साली आणि दोन हजार एकवीस साली दिनांक आठ सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर शहर चालक पोलीसले हे क्वेश्चन विचारण्यात आलेले आहेत. तर आपण या इथून बघू शकतो. तर आपण हे सर्व प्रकारचे क्वेश्चन बघणार आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला एक नंबरचा प्र प्रश्न आहे, जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते ती जागा म्हणजे, बरोबर. तर पहिला पर्याय आहे समुद्रकिनारा, दुसरा आहे सनसेट पॉईंट आणि तिसरा आहे क्षितिज आणि चौथा आहे चौपाटी. तर आपण समुद्रकिनारा म्हटलं तर समुद्रकिनाऱ्याला फक्त आपल्या पाणीच दिसतं, आकाश टेकल्यासारखं दिसत नाही. तर त्यामुळे हा पॉईंट जो आहे तर हा पॉईंट कट होईल. त्यानंतर दोन नंबरचा जो पॉईंट आहे सनसेट पॉईंट. सनसेट पॉईंटला त्यांनी काय बोललेलं आहे, जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते. तर आपला सनसेट पॉईंट पण चुकीची येईल. आणि बेस्ट सनसेट पॉईंट कुठे आहे महाराष्ट्रात, तर तो आहे कळसुबाई शिखर. तर कळसुबाई शिखरावर बेस्ट सनसेट पॉईंट आहे. त्यानंतर क्वेश्चन तिसरा, ऑप्शन तिसरा आहे क्षितिज. तर आपलं बरोबर ऑप्शन जे आहे ते क्वेश्चन तिसरं आहे क्षितिज, कारण की क्षितिज जे आहे तिथे आपण आपला सनसेट पॉईंट जमिनीला टेकल्यासारखं बघू शकतो, तर दिसते ती जागा. आणि चौपाटी हे चुकीचं आहे, बरोबर. त्यानंतर क्वेश्चन दुसरा, नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? आता नॅशनल पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे, बरोबर. तर इथे ऑप्शन नंबर एक नाशिक, नाशिकला आहे, पण नाशिकला जे आहे ते ट्रेनिंग सेंटर आहे, बरोबर. त्यानंतर दोन नंबरला बँगलोर, तीन नंबर हैदराबाद आणि चार नंबर आहे दिल्ली. तर आपलं जे ऑप्शन आहे ते आहे दिल्ली. तर आपलं जे उत्तर जे आहे ते आहे हैदराबाद. तर नॅशनल पोलीस अकॅडमी ही हैदराबादला आहे, नाशिकला नाही आहे. नाशिकला जे आहे ते ट्रेनिंग सेंटर आहे नाशिकला, ओके. बँगलोरला नाही, दिल्लीला पण नाही. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक मिनिट.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत गोरोबा यांची समाधी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर संत गोरोबा यांची समाधी खालीलपैकी तर ती आहे धाराशिव जिल्हा. ओके, याचं नामकरण झालेलं आहे, त्यामुळे त्या जिल्ह्याचं नाव आहे धाराशिव. हा पण प्रश्न छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालय दोन हजार एकवीस आणि तेवीसला पण विचारण्यात आलेला होता. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्वेश्चन खालीलपैकी भारतरत्न पुरस्कार हा कोणाला मिळालेला नाही? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर पहिला ऑप्शन आहे राजश्री गोपालचारी, दुसरा ऑप्शन आहे सी व्ही रमन डॉक्टर, त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण, चौथा ऑप्शन आहे महात्मा गांधी. तर आपलं जे उत्तर आहे ते आहे आपले सर्वांचे लाडके महात्मा गांधी. तर यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही आहे. ओके, त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी नाही आहेत? बरोबर, खालीपैकी आता इथे पर्याय दिलेले आहेत कावेरी, गोदावरी, कृष्णा आणि नर्मदा. ओके, तर आपलं जे उत्तर आहे ते आहे नर्मदा. नर्मदा ही जी नदी आहे ही पश्चिम वाहिनी नदी नाही आहे आणि ही जी नर्मदा नदी आहे ही सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याजवळ आहे. त्यामुळे आणि आपण आता पर्याय क्रमांक दोन बघू, तर आपलं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक चार आहे. त्यानंतर जर बोलले गोदावरी नदी, तर गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर येथे झालेला आहे. त्र्यंबकेश्वर नाशिक येथून वाहते. त्यानंतर <clears throat> okay, तुम्हाला आता क्वेश्चन समजलेला असेल. ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, इस्रोचे दोन उपग्रह जोडण्याची प्रयोग स्पेस सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला यशस्वी केला भारत. असा प्रयोग करणारा जगातील चौथा देश बनला आहे. हे विधान खरे, हे विधान काय? बरोबर, तर पर्याय क्रमांक एक खरे खोटे, पर्याय क्रमांक बी खोटे, खरे किंवा खोटे नाही यापैकी नाही. तर आपल्याच उत्तर आहे खरे किंवा खोटे नाही, पर्याय क्रमांक तीन म्हणजे खरं आहे खोटं नाही आहे. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण भारताने हा प्रयोग केला होता आणि देश तो जगातला चौथा देश म्हणजे आपला भारत देश होता चार नंबरचा. त्यामुळे तुम्हाला हे लक्षात ठेवायचे. ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपलं, हो, कोणत्या देशाची युद्धजन्य परिस्थितीतून भारतीयांनी मायदेशी आणण्याचे ऑपरेशन कावेरी राबवण्यात आलेले होते? तर कोणता देश असा आहे की ज्यांनी ऑपरेशन मायदेशी पर परतले आणले होते? तर त्या देशाचं नाव आहे सुदान. ओके, पर्याय क्रमांक तीन आपल्या इथं उत्तर बघू शकता सुदान. ओके, रशियाने मदत कोणती केलेली नव्हती, त्यानंतर युक्रेननी पण मदत केलेली नव्हती, जर्मनीनी मदत केलेली नव्हती, मदत फक्त सुदान या देशाने केलेली होती. ओके, त्यानंतर आपण आपला आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया.
संपूर्ण ई प्रशासन साध्य करणारे पहिले राज्य कोणते? संपूर्ण ई प्रशासन साध्य करणारे पहिले राज्य जे आहे तर ते आहे केरळ, पर्याय क्रमांक दोन. ओके, केरळ यांनी सर्वात प्रथम एक नंबरला ई प्रशासन ई प्रशासन हे राज्य साध्य केलेले होते. आपण त्याचा सिम्बॉल मी तुम्हाला इथे लिहून देतो, ई असा कॅपिटल ई हा जो आहे हा त्याचा सिम्बॉल आहे. ओके, महाराष्ट्राने पण साध्य नव्हते केलेले, गोवाने पण नव्हते केले आणि कर्नाटक पण त्याच्यात नव्हता. ओके, त्यानंतर आपण आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया. बाखन दरवाजांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? बाखन दरवाजे, तर आपलं जे उत्तर आहे बाखन दरवाजे, तर पर्याय बघूया. तर इथे यांनी छत्रपती संभाजीनगर दिलं आहे, बानवी जिल्हा बुलढाणा हे नाही आहे. ओके, आपलं त्यानंतर पुणे शिक्षणाचं माहेरघर हे पण नाही आहे. दिल्ली काय माहिती का, दिल्ली आपली राजधानी हे पण नाही. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर. पहिले औरंगाबाद होतं, पण आता नामांतर झाल्यामुळे छत्रपती संभाजीनगर विचारण्यात आले आलेला आहे. आणि हा सुद्धा क्वेश्चन आठ सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी पोलीस भरती, किती आठ सप्टेंबर पोलीस भरतीसाठी विचारण्यात आलेला होता. त्यामुळे सर्वांनी ह्या क्वेश्चनकडे लक्ष द्यायचं आहे आणि हा क्वेश्चन शंभर टक्के I am P आहे. मी वरती लिहून पण देतो I am P. हा क्वेश्चन राव राव विचारला तर तुम्हाला आता हा जो क्वेश्चन आहे हा समजला असेल. त्यानंतर आपण आता नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. विजेच्या दिव्यात खालीलपैकी कोणत्या धातूची तार वापरतात? ओके, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपली इयत्ता पाचवीपासून लहान ते लहान मुलांना माहीत असला पाहिजे, बरोबर. आणि विजेच्या कोणत्या आणि ह्या क्वेश्चन अजून एक क्वेश्चन विचारतात, तर विजेच्या कोणत्या दोन तारा असतात? तर दोन असतात त्या, एक असती निगेटिव्ह आणि एक असती पॉझिटिव्ह, हे पण ध्यानात राहू द्या. ओके, तर याचं पर्याय आपण वाचू, टंगस्टन, त्यानंतर दुसरं पर्याय प्लॅटिनियम, प्लॅटिनियम येणार नाही, बरोबर. तांबे, तांबेसुद्धा नाही येणार, काही ठिकाणी तांब्याचा वापर केला जातो पण विजेच्या तारात नाही. त्यानंतर ॲल्युमिनियम नाही येऊ शकत, ॲल्युमिनियम वापर तर आपल्याला शॉर्ट बसेल आणि वीज चालणार नाही. तर त्याचं उत्तर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक एक टंगस्टन. ओके, पर्याय क्रमांक एक टंगस्टन. त्यानंतर आपण आपला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. नोबेल पुरस्कार खालीलपैकी कोणत्या विषयाकरिता दिला जातो? बरोबर, नोबेल पुरस्कार हा खालीलपैकी कोणत्या विषयाकरिता दिला जातो? खूप सारा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे. तर याचा पर्याय आहे यापैकी सर्व, कारण की आपण बघू शकतात भौतिकशास्त्राला पण दिला जातो, रसायनशास्त्राला पण दिला जातो, साहित्यशास्त्राला पण दिला जातो. तर तुम्हाला असा पण क्वेश्चन विचारू शकते की भौतिकशास्त्राला काय म्हणतात? भौतिकशास्त्राला म्हणतात फिजिक्स. ओके, त्यानंतर रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री, ओके, आणि साहित्यशास्त्र म्हणजे तुम्हाला सांगायची गरज नाही. ओके, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र हे सगळ्यांना विचारलं जातं आणि हा क्वेश्चन पण विचारण्यात आलेला आपल्या आठ तारखेच्या पेपरमध्ये. ओके, त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघू. पाण्यामध्ये कोणकोणते घटक असतात? आपण जे पाणी पितो, ओके, आपण जे पाणी पितो त्या पाण्याच्या मध्ये कोणकोणते घटक असतात? पाणी पाणी काही जण फिल्टर करतात, काही जण काय पितात. तर पाण्यामधला जो घटक आहे तर तो आहे ऑक्सिजन आणि हायड्रोजन, पर्याय क्रमांक एक. ओके, आपलं जे बरोबर उत्तर आहे ते पर्याय क्रमांक एकच आहे, ऑक्सिजन आणि हायड्रोजन. बाकीचे पर्याय आपण वाचून घेऊया. ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड हे नाही येऊ शकत. त्यानंतर कार्बन ऑक्साईड आणि हायड्रोजन हे पण येऊ शकत, ऑक्सिजन आणि नायट्रोजन हे पण येऊ शकत. पर्याय बरोबर जो आहे तो एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. आणि हा सुद्धा क्वेश्चन तुम्हाला राव राव शंभर टक्के पोलीस भरतीसाठी विचारला जाणार आहे आणि गेला पण आहे. हा पण I am P आहे. त्यानंतर नेक्स्ट, महाभारताची धृतराजाची पत्नीचे नाव काय होते? धृतराजाची पत्नीचे नाव काय होते सांगा बरं. धृतराजा, तर त्याच्या पत्नीचे नाव होते, सॉरी इथं चुकून आला, गा गांधारी, गांधारी नाव होते तिचे, टिंब राहिला गांधारी त्याच्या पत्नीचे नाव होते. पर्याय क्रमांक चार. बाकीचे हे सर्व चुकलेले आहे. आपलं उत्तर बरोबर जे आहे ते पर्याय क्रमांक चार गांधारी. ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, पोलीस भारतात पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळण्यात येतात सांगा बरं. आता पोलीस भरती आता म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आत्ताच येऊन गेलेला आहे एकवीस ऑक्टोबर रोजी भारतातील प्रत्येक ठिकाणी पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे, हा V I M P question आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट करूया आणि हा क्वेश्चन तुम्ही ध्यानात राहू द्या. ओके, डायबिटीज, मधुमेह, हृदयविकाराचे व्यक्तींच्या रक्ताकरिता कोणते घटक नियंत्रणात राहते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शर्करा. हं, बाकीचे सर्व पर्याय चुकलेले आहेत. पर्याय क्रमांक तीन जे आहे ते बरोबर आहे. मग हिमोग्लोबिन पण नाही येऊ शकत, हिमोग्लोबिन म्हणजे ब्लड असेल आणि प्रथिने पण नाही येणार. तर पर्याय क्रमांक एक जो आहे तो आहे आपला शर्करा, पर्याय क्रमांक तीन. आणि आता आपलं जे आहे पंधरा क्वेश्चन, हे पंधरा क्वेश्चन जे आहे आजच्या सिरीजचे, हे पंधरा क्वेश्चन पूर्णपणे झालेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा मी बेसिक घेऊ का. तुम्ही जर बोलले तुम्ही बेसिक पण घ्या तर मी बेसिकपासून पण स्टार्ट करेन आणि एम सी क्यू पण स्टार्ट करेन. तर चला आजच्यासाठी आपण इथेच थांबूया. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि thank you so much. असंच प्रेम असू द्या.